एसबी विद्यालय आणि NB junior college येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला.
एसबी विद्यालय व NB junior college Hiraj इथं जागतिक महिला दिनानिमित्त गौरव नारी शक्तीचा हा विशेष कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्षा मनीषा भांजे आणि प्रमुख पाहुणे म्हणून लक्ष्मी नागटिळक, ग्रामपंचायत सदस्य तमशेट्टी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीपप्रज्वलन अध्यक्ष भांजे आणि प्रमुख पाहुणे नागटिळक यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर सर्व उपस्थित महिलांचा फेटा बांधून आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना भाषणातून महिला दिनाचं महत्त्व सांगण्यात आलं. यावेळी विद्यार्थिनींनी थोर समाजसेविका, डॉक्टर, वैज्ञानिक, राजकारणी, महाराणी यांच्या वेशभूषा आणि विचारांचं सादरीकरण केलं. स्त्री जीवनावर आधारित समूहगीतांचं देखील यावेळी सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमास हिरज गावातील अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्या, आशा सेविका उपस्थित होत्या. त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. दरम्यान अध्यक्षीय मनोगतात भांजे यांनी आई, बहीण, पत्नी अशा विविध रूपांमध्ये स्त्रियांच्या जीवनाची संघर्षमय कहाणी विशद केली. यावेळी या कार्यक्रमास जीवन विकास विद्या मंदिरचे मुख्याध्यापक अविनाश पाटील, सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अमोल कांबळे यांनी केलं तर आभार दिली सर यांनी मानले.